मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 16. थोडे बोलायचे आहे. अगं आज काठापदराची साडी घाल, होळी आहे ना? आई डायनिंगवर बसून चहा घेत म्हणाली. मेघाने नुकतेच जॉगिंग संपवून घरात पाऊल ठेवले होते. शूज काढत ती आईकडे आश्चर्याने बघत होती. अगं होळी संध्याकाळी पेटवली जाणार आहे, सकाळपासून काठापदराची साडी कशाला? आणि मी सिल्क वगैरे तर बिलकुल घालणार नाही हा, एकतर उकाडा किती वाढतोय. अगं माझी ती सॉफ्ट इरकल आहे ती घाल, मस्टर्ड कलर चांगला दिसतो तुला. आई स्वतःहून साडी नेस सांगते आहे हे ऐकून मेघाच्या भुवया उंचावल्या. हो आई साहेब, जशी आपली आज्ञा. आईची थट्टा करत मेघा आत गेली. अन मेघाला एवढे आनंदी बघून आईचे डोळे आश्चर्याने विस्फारलेले. आज ही एवढी खुश का? काही खास घडलंय का? माझ्याशी जराही तुतू मेमे न करता माझे ऐकले? आश्चर्यच आहे. हो म्हणजे काल पूरबचा फोन आला तेव्हापासून आनंदी आहे. पूरबला म्हणाली आता तुला मुंबईतच राहावे लागेल. रात्री काम करत बसलेली. मी पाणी प्यायला उठले तर लॅपटॉपकडे बघत स्वतःशीच हसत होती. मी लग्नाचा विचार कर म्हणाले तर म्हणाली दिवसभर विचारच करते आहे आणि नंतरही करेन. म्हणजे पूरब आणि मेघा काही सांगत पण नाही स्वतःहून. विचारायचं का डायरेक्ट? नको, उगाच चिडायची परत. आर्या पण घरी आहे. बघूया, अजून थोडे दिवस वाट बघू. आर्याची शाळा सुरू होऊ दे, नंतर विषय काढू. मेघा आनंदातच ऑफिसमध्ये शिरली आणि सरळ भास्कर सरांच्या केबिनकडे निघाली. Congratulations sir, we did it. केबिनचे दार उघडून ती सरळ आत. अरे ये ये, तुला पण कॉंग्रॅच्युलेशन्स. रादर तूच डिझर्व करतेस हे अभिनंदन. तुझ्या प्रेझेंटेशनमुळेच तर. सर काही बोलणार तेवढ्यात, सर ते सगळं जाऊ दे ना, it's team work आणि प्रोजेक्ट SWCला मिळाले ते महत्त्वाचे.
कॉन्ट्रॅक्ट आले का? सरांच्या समोरील चेअरवर बसत टेबलवर शोधू लागली. नाही अजून. आत्ताशी 9 वाजत आहेत. 10पर्यंत पाठवतो म्हणाला प्रकाश. थोडा धीर धर, येईलच. धीरच तर नाही, कधी एकदा कॉन्ट्रॅक्ट हातात येते असे झाले आहे. सर, ही खूप मोठी अचीव्हमेंट आहे आपली. तुमचे खूप दिवसांपासूनचे स्वप्न होते ना? ती थोडीशी गहिवरली. हो ग, स्वप्न तर होते आणि आता पूर्ण पण होत आहे. समाधानी आहे मी. तिच्याकडे बघत मंद स्मित करत म्हणाले. पूरब आला का? मी भेटून येते त्याला. ती चेअरवरून उठली. नाही ग, काहीतरी काम आहे म्हणाला. सकाळीच कुठेतरी गेलाय. कॉन्ट्रॅक्ट आलं की सांगतो मी. नक्की. मी आहे माझ्या केबिनमध्ये. सेहगल्सचे ॲसेट्स व्हॅल्युएशन काम सुरू झाले आहे. प्रायमरी प्लॅन तर रेडी आहे. दुपारी डिस्कशन करूया आणि 2 एप्रिलपासून त्यांच्या ऑफिसमध्ये काम सुरू. ती उभ्यानेच सांगत होती. ओके ग, सेहगल्सचं काहीच टेन्शन नाही. सुप्रीमबद्दलच थोडी द्विधा मनस्थिती झाली आहे. म्हणजे काही कमी जास्त होता कामा नये. बस एकदा पूरब आणि राजीव मेहराचे काम करण्याचे ट्युनिंग जमले म्हणजे झालं. राजीव मेहराची स्टाईल ऑफ वर्किंग थोडी अनयुज्युअल आहे असं ऐकलंय. सर थोडेसे काळजीत वाटत होते. होईल सगळं ठीक. तुम्ही काळजी करू नका सर, असं म्हणत ती केबिनच्या बाहेर पडली. राजीव मेहरा माणूसच विलक्षण आहे. मग कामाची पद्धत साधी सरळ कशी असेल? पण सध्या तरी मी तुमच्यावर मनापासून खुश आहे. आम्हाला इक्वल अपॉर्च्युनिटी देण्यासाठी, आमच्यावर विश्वास दाखवण्यासाठी आणि SWC तुम्हाला कधीच निराश करणार नाही. सो thanks, अगदी हृदयाच्या तळापासून. अहो म्हणजे from bottom of my heart हो. काय वेड्यासारखे विचार करते मी. कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याचा एवढा आनंद? मग काय, सरांचं स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद, अजून काय? मेघा जोशी, सुप्रीमचा विचार थांबवा आणि सेहगल्सवर लक्ष केंद्रित करा, असे स्वतःला बजावत तिने लॅपटॉप सुरू केला. Megha, please come to my cabin. ते सुप्रीमचं कॉन्ट्रॅक्ट आले आहे. सरांच्या या कॉल सरशी मेघा हातातले काम सोडून त्यांच्या केबिनकडे धावली. आनंदच इतका होता की सरांचा गंभीर स्वर तिला फोनवर जाणवलाच नाही. केबिनमध्ये शिरता क्षणी पूरबही गुप्ता सरांच्या शेजारी बसलेला दिसला.
हाय पूरब, पाहिलेस का कॉन्ट्रॅक्ट? ऑल ओके ना? पूरबचा किंचितसा गंभीर चेहरा पाहून मेघाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हो, पाहिलंय. तू पण एकदा बघ. त्याने कॉन्ट्रॅक्ट टेबलवर पुढे सरकवले अन शांत बसून राहिला. मेघाने भराभर त्या ॲग्रीमेंटची पाने उलटली. टाईमलाईन चेक केली. 6 महिने ओके, टेकओव्हर संपवण्यासाठी पुरेसे आहे. जर गरज असेल तर नंतर डिस्कशन कडून वाढवून घेता येतील. टीम साईज 6, ते पण ओके. लगेच मनात कुणाकुणाला टीममध्ये घेता येईल ही नावे स्पष्ट झाली. Only best performers for Supreme. Project location Supreme house, ते पण ठीक आहे. कॉन्फिडेन्शियल प्रोजेक्ट आहे, त्यांच्याच लोकेशनला झालेले बरे. टेक्नोसिस बँगलोरला व्हिजिट करावे लागेल. बँगलोर या शब्दावर नजर जरा वेळ स्थिरावली, पण मग सावरली. ठीक आहे, टीम जाऊ शकते बँगलोरला. एप्रिल एंडपर्यंत टेकओव्हर टर्म्सचा ड्राफ्ट आणि फर्स्ट कोटेशन बिडिंग टेक्नोसिसला सबमिट करायचे आहे. होईल आरामात. We can work on weekends as well. Anything for Supreme. Bus, timelines पूर्ण करायच्याच. आणि शेवटी फी स्ट्रक्चर आणि पेमेंट ऑप्शन. सुप्रीमची 1500 कोटींची गुंतवणूक लक्षात घेता त्याच्या 1% किंवा 2% ह्या गणिताने SWCची फी. येस, आजपर्यंतच्या माझ्या करिअरमधली तरी सर्वात जास्त फी. या रकमेपेक्षा पण जास्त महत्त्वाचे आहे ते नाव. येस, SWC ही M&A इंडस्ट्रीमध्ये पहिल्या क्रमांकाच्या नावाची निश्चिती. स्वप्न पूर्ण. परफेक्ट, एकदम बरोबर आहे हे. मेघाने कॉन्ट्रॅक्ट बंद केले. Megha, are you sure? पूरबच्या चेहऱ्यावर अनिश्चितता. कशासाठी शुअर? ॲग्रीमेंट टर्म्स तर ओके वाटतायत. काही प्रॉब्लेम आहे का? तिने सरांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावरही काळजी दाटलेली. मेघा, तू प्रोजेक्ट लीड करण्यासाठी तयार आहेस? पूरबने शांत स्वरात विचारले. मी? अरे मी का लीड करू? तुझे प्रोजेक्ट आहे ना, मग तूच लीड करणार. तिचा घाबरलेला स्वर. मेघा, प्रोजेक्ट लीडर म्हणून तुझे नाव आहे ॲग्रीमेंटमध्ये. Check clause number 8. पूरबने परत एकदा समजावणीच्या स्वरात सांगितले. काय? मेघाने कॉन्ट्रॅक्टची पाने पलटली आणि क्लॉज नंबर 8वर डोळे स्थिरावले.
Supreme Group appoints SWC and Company as M&A partner for Technosys takeover under the leadership of Miss Megha Joshi. Supreme Group घोषित करत आहे की टेक्नोसिसच्या टेकओव्हरचे काम SWC and कंपनीला दिले गेले असून Miss Megha Joshi project leader म्हणून काम सांभाळतील. मेघाला क्षणभर डोळ्यांसमोर अंधारी आल्यासारखे जाणवले. श्वास अडकल्यासारखे. जणू काही पायाखालची जमीन सरकली असावी. तिचे डोळे पुन्हा पुन्हा त्या वाक्यावर भिरभिरत होते. Megha Joshi, project leader. Sir, पण हे असे कसे प्रिंट केले सुप्रीमने? असे ते प्रोजेक्ट लीडर परस्पर कसे काय ठरवू शकतात? थांबून मोठा श्वास घेतला. आपल्याशी न बोलता मी असेही त्या दिवशी स्पष्ट केलं होतं की मला नाही जमणार, इतर प्रोजेक्ट्स पण आहेत हातात. पण तरीही काहीतरी कन्फ्युजन आहे सर. मेघाचे डोळे पाणावले. मेघा, त्या दिवशी तू प्रेझेंट केलेस, प्रकाशला आवडलं तुझं काम आणि कदाचित त्याने गृहीत धरले की तूच प्रोजेक्ट करणार. पण सर, मी त्यांना नम्रपणे नकार दिला होता. मला वाटतं इथे नक्कीच काहीतरी मिसकम्युनिकेशन झाले आहे. सर, मी एकदा सुप्रीम हाऊसला जाऊन मिस्टर मेहरांशी बोलून येते. मेघाला त्या क्षणी सुचलेला पर्याय ती देत होती. राजीव? राजीव काय करणार यात? पूरब संभ्रमात. पूरब, मला वाटतं मी एकदा त्यांच्याशी भेटून बोलते. कदाचित काहीतरी सोल्युशन निघेल. मी जाऊन येते. ती उभी राहिली आणि कॉन्ट्रॅक्ट फोल्डरमध्ये ठेवत सरांकडे बघितले. मेघा थांब, मी पण येतो. पूरबही उठून उभा. नाही पूरब, हा प्रॉब्लेम माझ्यामुळे झाला आहे. मीच सॉल्व्ह करणार. तू इथेच थांब. ती केबिनबाहेर पडली. स्वतःच्या केबिनमध्ये जाऊन लॅपटॉप बंद केला. पर्स उचलली. डोळे गच्च मिटून दीर्घ श्वास घेतला अन पुढच्या 5च मिनिटात तिची ऑफिस कार सुप्रीम हाऊसच्या दिशेने धावू लागली. डॅड, तिला थांबवा. ती आत्ता शांतपणे विचार करण्याच्या मनस्थितीत नाही. मेघाच्या चेहऱ्यावरचे अस्थिर भाव पूरबला काळजीत टाकत होते. अरे ते समजतंय मला, पण तिला कोण अडवू शकलंय का तूच सांग.
डॅड, पण त्याचा परिणाम कॉन्ट्रॅक्टवर नको ना? त्याचा चिंतेचा स्वर. I know Purab, पण मलाही वाटत होते हे प्रोजेक्ट तू करावे. प्रकाश म्हणाला की मेघाला लीड करू दे आणि मी खरंच नाही म्हणू शकलो नाही. It's okay dad, मी केले काय आणि मेघाने केले काय, प्रोजेक्ट SWCला मिळणे महत्त्वाचं आहे ना? हो, बट are you okay? तू पण तेवढीच मेहनत केलेलीस. I am okay dad. तसं पाहिलं तर काम आम्ही दोघांनी केलेलं, पण प्रेझेंट तर तिनेच केलं ना. राजीव मेहरा आणि प्रकाश सन्याल सरांचे कौतुक मिळवणे काही सोपे काम नाही. मेघाच्या करिअरसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. आणि तसंही रहेजा प्रोजेक्ट मे महिन्यामध्ये सुरू होईल, तर मला जास्त करून मुंबई, दिल्ली, सिंगापूर असं ट्रॅव्हल करावं लागेल. मला सुप्रीमसाठी पुरेसा वेळ नाही देता येणार. Supreme needs full dedication. अरे पण मेघाला कोण समजावणार? I don't understand तिचा राजीव मेहरावर काय राग आहे. त्या दिवशी अवॉर्ड सेरेमनीला पण अवॉर्ड नाकारलं त्याच्याकडून. मला वाटलं राजीव चिडेल, बट he was okay. तुला काही सांगितलं का राजीवबद्दल? नाही डॅड, मला वाटलं त्या दिवशी ते काहीतरी वुमन्स डेबद्दल बोलली तेच कारण असेल. राजीवबद्दल तिच्या मनात काही अढी आहे हे माहीत नाही. नक्कीच काहीतरी दुसरं कारण आहे, नाहीतर आत्ताही एवढी डिस्टर्ब झाली नसती. कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याच्या आनंदापेक्षा जास्त तिचे नाव आहे याचा तिला त्रास झाला. एखादी खुश झाली असती की मोठे प्रोजेक्ट करायला मिळत आहे आणि तिला तुझ्या करिअरची काळजी. मग डॅड, ती आहेच स्पेशल, म्हणून तर मला ती. बोलता बोलता अडखळला, गोंधळला, थांबला आणि मोबाईलमध्ये बघू लागला. म्हणून तर तुला काय? नाही, काही नाही, बस तिची काळजी वाटते. पूरब फोनमध्ये बघतच म्हणाला, डॅडच्या नजरेला नजर द्यायचे टाळत. भास्कर गुप्ता फक्त त्याच्याकडे बघत होते. पूरब, मला माहिती आहे तुझ्या मनात काय चाललंय. मेघा तुला आवडते. तुझी तिच्याबद्दलची काळजी, प्रेम सगळं समजतंय मला. पण मला स्वतःहून हे तुझ्याशी कसे बोलावे समजत नाही. कारण मेघा तुला फक्त एक चांगला मित्र मानते हे मला माहीत आहे. ती परत लग्न वगैरे विचारही करत नाही. मी जर तिला तुझ्यासाठी मागणी घातली, तिच्याशी स्पष्ट बोललो तर कदाचित माझ्यासाठी ती हो म्हणेलही, पण मनापासून तुला जोडीदार म्हणून स्वीकारू शकणार नाही. आणि अशी मनाविरुद्ध जोडलेली नाती फारशी टिकत नाहीत रे.
पूरब, आणि हे तुलाही माहीत आहे, म्हणूनच तर तूही तो विषय टाळतच आहेस. गुप्ता सर आपल्याच विचारात रममाण होते. हो पूरब, ती स्पेशल तर आहेच, विचारांती म्हणाले. म्हणूनच तर आम्ही बेस्ट फ्रेंड्स आहोत डॅड. तुम्ही प्लीज काहीतरी करा, नाहीतर तिथे राजीव आणि मेघामध्ये थर्ड वर्ल्ड वॉर होईल. राजीवला बोलून काही उपयोग नाही. मी प्रकाशला कॉल करतो. त्यानेच तर मेघाचे नाव पुढे केले. प्रकाश खूप इम्प्रेस वाटला आणि तिच्याबद्दल खूप सारी माहिती विचारत होता. मेघाबद्दल? म्हणजे करिअर आणि प्रोजेक्ट्स असं काही? पूरब थोडा साशंक. ते तर मी आधीच सांगितले प्रकाशला आणि त्याने मेघाचं अभिनंदन पण केलं. बट लंच करताना तिच्या पर्सनल लाईफविषयी बरंच काही विचारत होता. म्हणजे लग्न झालंय का, मुलं आहेत का? का विचारत होते? माहीत नाही रे, बट मेघा सिंगल मॉम आहे आणि समीर is no more हे ऐकून वाईट वाटले आणि एकदम प्रभावित झाल्यासारखंही वाटले त्याला. मेघा एकटी मुलीला वाढवत आहे. आर्या 10 वर्षाची आहे हे ऐकून तर खूप कौतुक केले. म्हणाला भेटले पाहिजे मेघाच्या मुलीला पण. मेघासारखीच असेल, करेजियस अँड कर्तबगार. येस, आर्या तशीच आहे, जस्ट लाईक मेघा. बट मला वाटते मेघाने थोडे शांतपणे विचार करावा ह्या प्रोजेक्टबद्दल. ही आयुष्य बदलून टाकणारी संधी आहे तिच्यासाठी. मेघाच्या कारच्या चाकांप्रमाणे डोक्यात विचारही गरगर फिरत होते. असे का केले राजीवनी? मी स्पष्ट सांगितलेले त्या दिवशी, मला वेळ नाही मिळू शकत. मग तरीही SWC तर्फे मेघा जोशी लीड करणार हे ठरवणारे हे कोण? आधी प्रोजेक्ट द्यायचे नव्हते आम्हाला आणि आता दिले तर अशा काहीतरी अटी घालून. असं कुठे असतं का? SWCची टीम आम्ही ठरवू. त्यांनी मुद्दाम केले असेल का, मी वाद घातला म्हणून? नाही, तसे वाटत नाहीत ते. पण काही सांगता येत नाही, कोणाच्या डोक्यात काय चालले असेल. गुप्ता सरांना काय वाटलं असेल? हे पूरबचे प्रोजेक्ट होते आणि माझे नाव असे अचानक समोर बघून. पण ते फारसे डिस्टर्ब नाही वाटले. त्यांना माहिती होतं का हे? पण राजीवना मी स्पष्टीकरण मागणारच. माझ्या प्रोफेशनल लाईफचे निर्णय ते घेऊ शकत नाहीत. या विचारात राजीवबद्दलचा राग हळूहळू वाढत होता. अन दुसऱ्याच क्षणी व्हॉट्सॲपवर बाबांचा मेसेज आला. All okay with Supreme project?
कसे हो बाबा तुम्ही? एवढ्या लांब असून पण माझ्या मनातली चलबिचल जाणवते ना तुम्हाला? येस बाबा, ऑल ओके असा रिप्लाय केला आणि त्यांचे शब्द आठवले. चूक जाणवली ना, मग माफी माग, शांतपणे निर्णय घे. हो बरोबर. आज मी शांतपणे बोलणार मिस्टर मेहरांशी.